नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, प्रिया अश्विनला सुभेदारांच्या घरी म्हणजे अन्नपूर्णा निवास इथे जायला आग्रह करतेय, म्हणजे आपण तिकडे राहायला जाऊया असं तिचं म्हणणं आहे. आणि अश्विन म्हणतोय, म्हणजे यावर अश्विन म्हणतोय की हे बघ, त्या घराशी आता आपला काहीही संबंध नाहीये, कळलं तुला? तितक्यात प्रिया म्हणते की अश्विन, अरे आपल्याला घराबाहेर काढायचंय म्हणून तर अर्जुन सायलीने असं केलंय ना, आईबाबांचे कान फुंकलेले आहेत. अश्विन, ती सायली खूप धूर्त आहे अरे, आणि जर आपण वेगळ्या घरी राहायला गेलो ना तर ती तुला सुभेदारांपासून कायमचं तोडेल. अश्विन, अरे मला पैशांचा किंवा सुभेदारांच्या प्रॉपर्टीचा मोह नाहीये, पण मला त्या सायलीला सगळं काही बळकावू द्यायचं नाहीये. तिच्यासारखी वाईट प्रवृत्ती कधीच जिंकता कामा नये. आणि जर तिला सगळ्या गोष्टींवरून कब्जा करण्यापासून अडवायचं असेल तर आपण त्या घरामध्ये असणं गरजेचं आहे, नाहीतर ती आपलं घर उद्ध्वस्त करेल अश्विन. यावर अश्विन म्हणतो, तुझ्या बोलण्यात पॉइंट तर आहे. प्रिया म्हणते, हो ना, मग चल आपण आपल्या घरी जाऊया. आणि या वेळेला जर आपल्याला त्यांनी अडवलं तर सरळ कायदेशीर हिस्सा मागतो, पण मागे फिरायचं नाही. आता दोघंही या गोष्टींवर खूप विचार करत असतात. तर दुसरीकडे आता अर्जुन त्याच्या घरी असतो ऑब्व्हियसली, आणि घरून तो आता इकडे श्रद्धा टेलर्सकडे जायला निघालेला असतो. थोड्या वेळात तो तिथे पोहोचतो सुद्धा, म्हणजे सदाशिव लोखंडेकडे, जो पत्ता त्याला सुमनने दिलेला असतो आणि नागराजने सुमनला द्यायला सांगितलेलं असतं. तर आता अर्जुन तिथे येऊन पोहोचतो. अर्जुन सदाशिव लोखंडेंच्या घरी त्यांच्या समोर जाऊन तिथे त्यांच्या घरी उभा राहतो आणि तितक्यात सदाशिव म्हणतो की या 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 साहेब या. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, अरे अरे नमस्कार नमस्कार. तेवढ्यात आता सदाशिव म्हणतो की पण साहेब अहो हे लेडीज टेलर आहे, नाही म्हणजे अधूनमधून पॅन्ट शर्ट पण शिवतो मी, सूट पण शिवतो, तुम्हाला काय शिवायचंय? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, मला ऍक्च्युली माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवून घ्यायचा आहे. तेव्हा सदाशिव म्हणतो की हो मग ते पण शिव की, तुम्ही कापड वगैरे आणलंय का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हे काय आणलंय ना, हे बघा, आणि मला मापा पण घ्यावी लागतील. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो हो आणलंय ना, हे काय, आणि कापड म्हणून ही साडी आणलेली, तुम्ही साडी वासून ड्रेस शिवाल ना, म्हणजे जमेल ना? तेव्हा तो सदाशिव म्हणतो, हो जमेल ना, म्हणजे काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे हो तुमची स्पेशालिटीज येते, <laughs> तुम्हाला जमेलच. तेव्हा सदाशिव म्हणतो, हो का? त्याला ना इंग्लिश कळत नसते सदाशिवला. तेव्हा आता अर्जुन त्याचा मिनिंग सांगू लागतो, पण तितक्यात सदाशिव म्हणतो की नाही नाही ठीक आहे ठीक आहे, मला कळलं, तुमचं बरोबर आहे, स्पेशालिटीच आहे माझी. आता म्हणायला गेलं तर लेडीज पॅन्ट म्हणू नका, शरारा म्हणू नका, जे सांगाल ते शिवतो मी. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं याचे किती होतील? तेव्हा तो सांगतो, म्हणजे तो जाणून बुजून आता लुबाडतो याला, सदाशिव जाणून बुजून अर्जुनला लुबाडत असतो. सो तो म्हणतो की 2000 होतील, म्हणजे जाणून बुजून जास्त पैसे सांगत असतो. मला नाही वाटत की एवढे पैसे लागत असतील. तर अर्जुन जेव्हा विचारतो की याचे किती झाले तेव्हा तो सांगतो की 2000 होतील. आणि आता अर्जुन विचारतो की साधारण कधीपर्यंत द्याल? आणि अर्जुन म्हणतो की तुम्ही सांगाल ते मी देईल, पण कधीपर्यंत द्याल ते तरी सांगाल का मला? तेव्हा आता तो सदाशिव म्हणतो एक मिनिट आलो आलो. आता सदाशिव कॅलेंडरकडे बघतो आणि त्यासाठी मध्ये जाऊ लागतो. आता सदाशिव जेव्हा कॅलेंडर बघायला मध्ये जातो तो आता कॅलेंडर काढू लागतो आणि तितक्यात अर्जुनला त्यांचा फॅमिली फोटो दिसतो. अर्जुनचं लक्ष थोडंसं विचलित होतं. आता सदाशिव कॅलेंडर घेऊन बाहेर येतो आणि तो तारीख मोजून सांगत असतो आणि म्हणतो की पुढच्या गुरुवारी मिळेल. तेव्हा अर्जुन म्हणतो पुढच्या गुरुवारी थोडा उशीर होईल, ऍक्च्युली मला उद्याच हवा होतो. तेव्हा सदाशिव म्हणतो उद्या? पण सर अहो उद्या मी म्हणजे एक्स्ट्रा द्यायला लागतील मग तुम्हाला 1000. तेव्हा अर्जुन म्हणतो की चालेल चालेल हरकत नाही. तेव्हा सदाशिव म्हणतो की चालेल चालेल, बरं मग 5 रुपये ऍडव्हान्स देता का? तेव्हा आता अर्जुन म्हणतो हा राईट, तुम्हाला ऍडव्हान्स द्यायचा आहे बरोबर, तुम्हाला ना मी एक काम करतो, हे घ्या 1000 रुपये ठेवा आणि बाकीचे पैसे मी तुम्हाला उद्या देतो. तेव्हा आता एवढे पैसे बघून सदाशिव जरा अवाक होऊन जातो. तो म्हणतो ठीक आहे चालेल. अर्जुन म्हणतो पण उद्या नक्की मिळेल ना? तेव्हा सदाशिव म्हणतो की हो हो साहेब, तुम्ही मला फोन नंबर लिहून द्या, फोन झाला ना की मी तुम्हाला लगेच फोन करतो. तेव्हा अर्जुन म्हणतो ठीक आहे. आता अर्जुन म्हणजे नंबर वगैरे लिहून देत असतो. तर दुसरीकडे आता नागराज सुमनकडे असतो आणि सुमनचं मत घेण्यासाठी काहीतरी बोलत असतो. तो म्हणतो ते अर्जुन त्या टेलरकडे गेलेला होता, तो गेला का तिकडे? तेव्हा सुमन म्हणते माहित नाही. तेव्हा नागराज म्हणतो नाही, अगं विचार मग त्याला फोन करून. तेव्हा सुमन म्हणते अहो कशाला, आपण एका चांगल्या टेलरचा पत्ता द्यायचं काम केलेलं आहे, आता पुढे काय करायचंय ते अर्जुन बघेल ना. यावर नागराज पुन्हा म्हणतो असं नसतं सुमन, आपली काहीतरी जबाबदारी असते, आपण पत्ता दिलाय मग विचारायचा नको का त्याला की त्या पत्त्यावर तो नीट पोहोचला का, तुला तो टेलर सापडला का, तुला तो टेलर पटला का, हे नको का विचारायला? अगं तो किती बिझी माणूस आहे, सारखा कामात असतो तो, त्याला वेळ मिळणार आहे का अशा गोष्टींसाठी? बघत का उभी असतो, कर फोन त्याला आणि विचार कुठे येतो असं. तेव्हा सुमन म्हणते की बरं विचारते. आता सुमन लगेच फोन करू लागते त्याला. अर्जुन आता कॅलेंडरवर आपला नंबर लिहून देत असतो सदाशिवच्या सांगण्यावर. नंबर लिहून झाल्यानंतर तो सदाशिवला देतो. तोपर्यंत सदाशिव एवढे 1000 रुपये एकट्टे बघून खूप अवाक होत असतो, शॉक होत असतो. आणि आता अर्जुन म्हणतो हे घ्या माझा नंबर आणि thank you so much. तेव्हा तो टेलर म्हणतो हा आम्हाला तुम्ही कशाला thank you म्हणताय, आम्ही thank you. तेव्हा अर्जुन म्हणतो बरं उद्या येतो हा मी उद्या येतो. तेव्हा तो टेलर म्हणतो हो हो चालेल या उद्या. तितक्यात अर्जुनचा फोन वाजू लागतो आणि अर्जुनचा फोन वाजतो. अर्जुन बघतो तर सुमनचा फोन. तो म्हणतो सुमन का की? आता अर्जुन फोन उचलून बोलू लागतो हॅलो. तितक्यात सुमन म्हणते अरे मी तुला बघ श्रद्धा टेलर्सचा पत्ता दिला होता ना, गेलास का तू तिथे? तेव्हा अर्जुन म्हणतो मी हे काय तिथूनच येतोय आता. तेव्हा सुमन म्हणते तुला ते दुकान सापडलं ना, ड्रेसचं काम झालं का? आणि तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की हो ड्रेस मला उद्याच मिळतोय. सुमन म्हणते की हो ठीक आहे चालेल. अर्जुन आता म्हणतो बरं मी आता निघतोय, तुला नंतर करू का कॉल? तेव्हा सुमन म्हणते हो हो चालेल चालेल. आता अर्जुन तिथून जायला निघतो आपल्या ऑफिसला. तर दुसरीकडे मित्रांनो, दुसरीकडे नागराज आता महिपतला कॉल करतो आणि महिपत बघतो आणि म्हणतो नागराज शेठ. आता महिपत फोन उचलून म्हणतो की बोला नागराज शेठ, काय झालं? तेव्हा नागराज म्हणतो हा आता ऐक ऐक माझा ऐक, मला तुला एक सॉलिड अपडेट द्यायचा आहे. तेव्हा महिपत विचारतो चांगला अपडेट की खराब अपडेट? तेव्हा नागराज म्हणतो की अरे चांगला अपडेट रे बाबा, तुला सांगतो आपल्या आयुष्यात आता इथून पुढे वाईट गोष्टी घडणारच नाहीये महिपत. मी बोललो ना जसा अर्जुन प्रियापर्यंत बोललो होतो ना तुला, जसा अर्जुन त्या प्रियाच्या बापापर्यंत म्हणजे त्या टेलर पर्यंत पोहोचला, म्हणजे त्या बापाच्या टेलरिंग दुकानापर्यंत पोहोचला. तेव्हा महिपत म्हणतो अरे वा शाबास नागराज शेठ, म्हणजे घोड्याला आपण पाण्यापर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे, तर आता पाणी त्याचं तपेल. आणि इकडे या प्रियाचा असा काय थरकाप होणार आहे ना की तिच्या घशाखाली एक पाण्याचा थेंब सुद्धा उतरणार नाही. वाह शाबास, एकदम मस्त काम केलं. त्यांच्यामध्ये असंच बोलणं सुरू असतं. तर दुसरीकडे आता अन्नपूर्णा निवास इथे म्हणजे सुभेदारांच्या घरी सगळेजण आता जेवायला बसत असतात आणि अस्मिता आता सायलीला चिडवत असते आणि म्हणते की अरे वा, आज सगळा मेन्यू अर्जुनच्या आवडीचा केलेला आहे वाटतं, म्हणजे भेंडीची भाजी काय, टोमॅटोचा सार, मज्जा आहे बाबा, चांगलं आहे. यावर आता सायली म्हणते अस्मिता ताई टोमॅटोचा सार तुम्हाला आवडतो म्हणून केलाय. तेव्हा अस्मिता म्हणते पण मला तर सध्या पिझ्झा आणि पास्ता खावासा वाटतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो म्हणजे थोडक्यात माझे चॉईसेस अजून सुद्धा हेल्दीच आहेत, मला हे जंक फूड वगैरे अजिबात आवडत नाही. तेव्हा आता अस्मिता वगैरे काही नाही, खावंसं वाटतंय तर खावंसं वाटतंय ना. तेव्हा प्रताप म्हणतो अरे अरे निदान जेवताना तरी भांडू नका. तेव्हा अस्मिता म्हणते मग तुम्हीच सांगा ना अर्जुनला, कसं बोलतो माझ्याशी, आता काही खावंसं वाटतंय तर ते खावंसं वाटतंय असं सांगणारच ना मी. त्याची बायको प्रेग्नेंट झाली ना, बघू कसे डोहाळे पुरवतो हा. तेव्हा आता अर्जुन आणि सायली दोघंही लाजतात. अर्जुन काहीतरी बोलता बोलताच थांबतो. आता सायली एवढी लाजते की सायली लाजता लाजता काहीतरी चुकीचाच पदार्थ वाढून देते. तेव्हा विमल हसत म्हणते अहो सायलीताई बघा तरी निदान तुम्ही काय वाढताय ते. तितक्यात आता कल्पना म्हणते विमल अगं सगळं लक्ष नवऱ्याकडे असल्यानंतर बाकी दुसरं काही दिसणार आहे का? तेव्हा प्रताप म्हणतो हो ना, आणि हल्ली अर्जुनचं सुद्धा लक्ष फक्त सायलीकडेच असतं. आता सगळेजण हसू लागतात घरामध्ये. आता सगळेजण जेव्हा हसत खेळत जेवण करतात तेव्हा तिकडनं अश्विन आणि प्रिया येतात आणि अश्विन टाळ्या वाजवत वाजवत घरात शिरतो. इतक्या मोठ्याने टाळ्या वाजवतो की सगळ्यांचं लक्ष आता अश्विनकडे जातं. टाळ्या वाजवत वाजवत अश्विन आतमध्ये येतो आणि म्हणतो वाह वा रे वाह, किती मस्त चित्र आहे हे, किती आनंदी चित्र आहे, सुखी कुटुंबाचं किती सुंदर चित्र आहे हे. आता सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू चाललं जातं. आता लगेच अश्विन म्हणतो माझं ना हे असं चित्र बघूनच पोट भरलंय. आणि बरं का, या कुटुंबातला मुलगा आणि सून या घरात राहत नाहीयेत तरी सगळेजण बघा किती आनंदी आहेत, कारण ज्यांना घराबाहेर काढलं त्यांची कोणाला आठवणच येत नाहीये. आता अश्विनचं हे बोलणं ऐकताच कल्पना चिडते आणि अगदी रागात उठते आणि म्हणते अश्विन मुळात म्हणजे ना आम्ही तुला घराबाहेर काढलंच नाहीये हं, आणि तुला आम्ही तेव्हाही सांगितलं होतं की यायचं असेल घरी परत कधीही येऊ शकतो, फक्त हिच्याशिवाय. प्रताप पण आता पुढे येतो आणि म्हणतो, आणि अश्विन तू परत तीच चूक करतोयस. तुझ्या बायकोचं सगळं सामान आम्ही या घरातून बाहेर फेकलंय हे विसरलायस का तू, की तुझं समाधान झालेलं नाहीच आहे अजून? तेवढ्यात आता अश्विन म्हणतो, काय कराल डॅड? प्रतापच्या समोर जाऊन उभा राहतो आणि त्याला म्हणतो की काय कराल सांगा ना, आम्हाला परत घराबाहेर काढाल? आ बोला. स्वार्थी सायलीचं ऐकून तुमच्या सुनेचा आणि मुलाचा अपमान कराल. तितक्यात आता अर्जुन म्हणतो, अश्विन माझ्या बायकोबद्दल आदराने बोलायचं. तितक्यात आता अश्विन लगेच अर्जुनला म्हणतो, आदराने? आदराने बोलण्यासारखं तुझ्या बायकोने काय केलंय रे? उलट आम्हाला घराबाहेर काढून या घराचे दोन तुकडे केलेले आहेत तिने. आणि आता प्रिया मात्र मागे उभी राहून हसत असते, भोळ्या चेहऱ्यावर आव आणत ती अगदी हसत असते किंवा मजा येते भांडण होत आहे तेव्हा. लगेच प्रताप पुन्हा म्हणतो, अश्विन घर सायलीने तोडलेलं नाहीये, हे घर तू तोडलेलं आहेस आणि तुझ्याबरोबर तुझ्या बायकोने सुद्धा. तितक्यात अस्मिता पण म्हणते, आणि तन्वीची पापं लपवण्यासाठी ना तू सायलीला दोष देऊ नकोस. सायलीचे गुण मला उशिरा कळलेले असतील, पण आता तिच्याबद्दल मी अजिबात काही ऐकून घेणार नाही. तितक्यात आता अश्विन अस्मिताकडे जातो आणि म्हणतो, एक मिनिट, हे तू बोलतेस अस्मिता ताई? अरे तिच्या कुठल्या गुणांबद्दल बोलतेस तू? हा, पूर्ण आजीच्या आईच्या सतत पुढे पुढे करायचं, मीच घरात बघा कशी कामं करते हे दाखवायचं, आणि कोणी काही बोललं की मग रडायचं, हे गुण. हा असला खोटारडेपणा करून घरात ती राज्य करतेय आणि ती बिचारी तन्वी, तिला मस्का लावायला जमत नाही म्हणून ती घराच्या बाहेर आहे. हा कुठला न्याय आहे आणि हा कुठला नियम आहे? तितक्यात सायली म्हणते, अश्विन भाऊजी मुळात हे सगळं तुम्ही उकरून का काढताय परत? आणि तुमचे विचार अजूनही बदललेले नाहीयेत तर तुम्ही घरी का आलात? यावर आता अश्विन म्हणतो, माझ्या बायकोला तिच्या हक्काच्या घरापासून कधीपर्यंत लांब ठेवणार होतो मी? ती तिकडे माहेरी रडत बसणार आणि तिचं इथे जे काही आहे त्याच्यावर बसून तुम्ही दोघं अधिकार सांगणार. प्रिया आता मनोमन म्हणते की मला तर तोंड उघडण्याची पण गरज पडत नाही, कसलं जबरदस्त भांडण करतोय अश्विन. आज आम्हाला घरात घेतलं नाही ना तर हा एखाद दुसरा मुडदा तर पाडेलच, असं आता प्रिया मनोमन म्हणत असते. इतकं म्हणजे आता किती उलटा उलटा होऊन राहिलंय बघा तुम्हीच. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्ही सुद्धा असा काही सीन बघितलाय का कुठे लाईव्ह होताना? बऱ्याचशा घरांमध्ये असं काही होत असतं, ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अर्जुन तितक्यात म्हणतो, फक्त अधिकार? अरे कुठली भाषा बोलतोयस तू अश्विन? तेवढ्यात अश्विन म्हणतो, मी आता कायद्याचीच भाषा बोलणार आहे दादा इथून पुढे, कारण तुला तीच भाषा समजते ना. तितक्यात विमल म्हणते की वहिनी, अहो अश्विन दादांना सांगा ना की अस्मिता ताईसमोर असे शब्द नका वापरू, अहो त्यांच्या बाळाला ऐकू जातंय. तितक्यात अस्मिता म्हणते, आता हे त्याच्या डोक्यात शिरणार आहे का? तुला काय हवंय अश्विन? तितक्यात आता अश्विन प्रतापकडे बघून म्हणतो की मला माझ्या बायकोला या घरात तिच्या हक्काची जागा मिळवून द्यायची आहे. यावर प्रताप म्हणतो, ते शक्य नाही अश्विन, तुझी बायको या घरामध्ये परत कधीही येऊ शकणार नाही, आता आम्ही तिला घेणार नाहीये. बरं, प्रत्येक वेळेस आमच्या आनंदात विष कालवत आलेली येते आणि आम्हाला आता नको येते. तेव्हा आता अश्विन हसतो आणि म्हणतो, मला माहिती होतं डॅड, मला माहिती होतं तुम्ही हेच बोलणार.
तन्वीने कोर्टात चुकीची साक्ष दिली, यात तिचा खोटेपणा नव्हता डॅड, तिची भीती होती, कळलं, तिची भीती होती. आणि मला हेही माहितीये की तुम्ही तिला आयुष्यात यासाठी एवढी शिक्षा करणार आहात ना की काय सांगू, पण डोंट वरी, मी ते होऊ देणार नाहीये, कारण तन्वी कायदेशीर मार्गाने जेलच्या बाहेर आलेली आहे आणि आता कोर्टाने सुद्धा ते मान्य केलंय की ती निर्दोष आहे. पण काय आहे ना, सगळे सुभेदार स्वतःला कोर्टातले युवक समजतात ना, म्हणून त्यांना हे मान्य नाहीये. यावर आता सायली म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितलं अश्विन भाऊजी, कोर्टाने जरी हिची सुटका केलेली असेल ना तरी या घरातले तिला निर्दोष नाही मानणार. यावर आता अश्विन म्हणतो, हो का, मग मी हे असं म्हणलं तर चालेल का की मधुभाऊंना जरी कोर्टाने निर्दोष सिद्ध केलेलं असेल तरी मी त्यांना अजूनपर्यंत खुनीच मानतो, चालेल का? आता हे ऐकून सायली चिडते आणि अर्जुनचा राग अनावर होतो. अर्जुन आता धावतच अश्विनपर्यंत जातो त्याची कॉलर धरायला. तो रागात अश्विनच्या अंगावर धावून जातो तेव्हा अश्विन आता त्याला जोरदार धक्का मारतो आणि अर्जुन प्रतापच्या अंगावर पडतो. म्हणजे प्रताप त्याला सावरतो, अर्जुन खाली पडणार असतो पण प्रताप त्याला सावरतो आणि अश्विन म्हणतो, अंगाला हात नाही लावायचा माझ्या. यावर प्रताप म्हणतो, अरे काय करतोयस अश्विन, हे संस्कार केलेत का आम्ही तुझ्यावर? तर आता अश्विन बोलतो की माझ्या अंगाला हात लावायचा नाही अजिबात, कळलं? तेव्हा आता अर्जुनला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की आपल्या भावाने आपल्यावर हात उचलला, म्हणजे आपल्याला ढकलून दिलं. आणि आता लगेच प्रिय साधेपणाचा आव आणत बिचारी बनत म्हणते की अश्विन, अश्विन प्लीज असं करू नकोस रे, प्लीज, अर्जुन तुला मारायलाही कमी करणार नाही. लगेच आता प्रताप म्हणतो, ए आधी तुझ्या नवऱ्याला सांभाळ, तुझ्यामुळे आज मोठ्या भावावर हात उचलण्या एवढी मजल गेली आहे त्याची. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. आता प्रताप यावर आता अश्विनला म्हणतो, अश्विन आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. तेव्हा आता अश्विन म्हणतो, ठीक आहे, म्हणजे तुम्ही आम्हाला घरात घेणार नाहीच आहात तर ठीक आहे, जातो मी, पण सगळ्यात आधी सुभेदारांच्या प्रॉपर्टी मधला माझा कायदेशीर हिस्सा टाका, मगच जाईन मी. आता हे ऐकून सगळे खूप शॉकिंग रिॲक्शन देतात, सगळे खूप शॉकमध्ये पडतात. आणि आता प्रिया मात्र तिकडून हसत असते, असुरी आनंद घेत असते. सगळेजण आता खूप शॉक असतात, खूप वाईट वाटत असतं सगळ्यांना, खूप मोठा धक्का बसतो आणि तिकडे ती हसत असते. आणि अर्जुन आता म्हणतो की काय म्हणालास तू, परत बोल. तेव्हा अश्विन म्हणतो, का ऐकू नाही आलं का? माझा हक्क मागण्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही. तू आणि ही सायली सगळ्या प्रॉपर्टीवर सापासारखे बसलेले आहात, तुम्हाला आम्ही वाटेकरी दिसतो म्हणून तुम्ही आम्हाला घराच्या बाहेर काढलंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, अश्विन प्लीज हा विषय इथेच बंद कर, नाहीतर आता अर्जुन धावून जात असतो अश्विनच्या अंगावर, पण आता प्रताप त्याला आवरतो, म्हणजे की थांब अर्जुन. तितक्यात आता प्रिया लगेच नाटक करू लागते आणि म्हणते, अश्विन प्लीज हे बघ, हे लोक चांगले नाही, प्लीज. अरे यांच्या मनात आपल्याविषयी फक्त रागच आहे, आपल्याला आपल्या माणसांकडून प्रेम मिळणारच नाही असं वाटतंय मला. यावर आता सायली म्हणते, हे सगळं तूच बनवलेलं आहेस ना अश्विन भाऊजींच्या डोक्यात, कारण त्यांच्याकडून हे हिस्से वाटे हक्क ही भाषा नव्हती कधी. यावर आता अश्विन सायलीला म्हणतो, हे बघ तन्वीला प्रॉपर्टीचा मोह नाहीये, पण तिनेच मला हे ध्यानात आणून दिलंय की सुभेदारांचा मुलगा या नात्याने मला तो मान मिळायलाच हवा आणि वाटण्या झाल्याशिवाय हे सगळं शक्य नाहीये. तर मित्रांनो, पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की एका वकिलाला आता अश्विन बोलवतो तिथे आणि त्या वकिलाला विचारतो की मी सांगितलेले सगळे पेपर्स आणलेत ना तुम्ही? तेव्हा तो वकील म्हणतो की हो आणले. तेव्हा आता अश्विन प्रतापच्या समोर येतो आणि म्हणतो की प्रताप सुभेदार, सगळ्या प्रॉपर्टीमधला माझा हिस्सा माझ्या नावावर करणारे हे पेपर्स आहेत, याच्यावर सही करा, मी लगेच इथून निघून जातो. एकतर आम्हाला या घरात परत घ्या, नाहीतर या पेपर्सवर सही करा. इथेच ठरवा आणि इथे जर तुम्ही तुकडे पाडले तर मग आपले रस्ते कायमचे वेगळे होतील. आता अश्विन जो हा उद्धटपणा करतोय ना, त्यावरून मला लिटरली एक ॲज अ नरेटर म्हणून किंवा ॲज अ, ठीक आहे चला मी पण एक प्रेक्षकांमधूनच सांगते, मला लिटरली इतका संताप येतोय हे बघून. असं वाटतं की प्रतापच्या जागी जाऊन मीच दोन त्याच्या कानसोळ्या जोडू. हे काय आहे? आपल्याच घरात अशा वाटण्यांच्या भाषा, ते पण एका बाहेरून आलेल्या बाईमुळे, आणि जिच्याबद्दल आपल्याला कळतंय, ठीक आहे बायको तिची जर हक्काची आहे, ऑब्व्हियसली हक्काची पण आहे ती, पण तेही स्पेशली समोर तिच्याबद्दलचे सगळे पुरावे आहेत किंवा तिची सगळी बाजू आपण बघितली, जस्ट because तिचा एक शब्द आणि तिने गाळलेले अश्रू याला आपण भुलतोय आणि आपल्याच घरातल्यांशी भांडतोय, त्या घरातल्यांसोबत जिथे आपण आपलं प्राईम घालवलंय, लहानपण घालवलंय, ज्यांनी आपल्याला वाढवलंय. म्हणजे किती चुकीचं आहे हे. म्हणजे लिटरली मला असं वाटतं की प्रताप जागी जाऊन मीच या अश्विनचा मुस्काट फोडून देऊ. तुम्हाला पण येतोय का राग? कमेंट्समध्ये नक्की सांगा. उद्या आपण त्या त्या प्रेक्षकांची मतं चेक करू आणि त्यांचं नाव उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये अनाऊन्स करू. तर आता अश्विन असं बोलतो आणि या सगळ्या गोष्टीचा सगळ्यांना धक्का बसतो. आता अस्मिता आणि अर्जुन दोघं भाऊ बहीण एका बाजूला आणि अश्विन एका बाजूला, अशी वेळ आलेली आहे. बघूया तर मग पुढील भागात आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. पण हो, भाग संपवण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.